तर मित्रांनो, रायरेश्वर पठारापासून काहीतरी अर्धा तास आम्ही पुढे आलो आणि इथे आंबवडे गावामध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आतमध्ये जे तुम्हाला दोन वास्तू दिसतात आहेत, एक ही आणि एक त्याच्या मागे म्हणजे ही बघा ही वाली. तर हे आहे Jiva mahala आणि Kahnoji jedhe यांची समाधी. आता आतमध्ये जाऊया, त्यांचं दर्शन घेऊया आणि त्यांच्याबद्दलची थोडासा थोडासा इतिहास आणि माहिती जाणून घेऊया. शिवरत्न जीवाजी महाले हे एक वीर लढवय्ये होतेच. या व्यतिरिक्त ते श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षकही होते. जीवाजी महाले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली भेट उंबरठ या गावी झाली. जीवाजी महाले हे दानपट्टा चालवण्यात तरबेज होते. हे जेव्हा शिवरायांना समजले तेव्हा त्यांनी जीवाजी महाले यांची अंगरक्षक म्हणून नेमणूक केली. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा काढून वध केला, त्यावेळी खानासोबत असणारा सय्यद बंडा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जोरदार तलवारीचा हल्ला करणार इतक्यातच जीवाजी महाले यांनी अत्यंत चपळाईने सय्यद बंडाचा समशेर असलेला हात वरच्यावर हवेत कापला व त्याला ठार केले. जीवाजी महालेंच्या या चपळाईनेच व स्वामीनिष्ठेने त्यांनी महाराजांचे जीव वाचवले. तेव्हापासूनच होते जिवाजी म्हणून वाचले छत्रपती शिवाजी महाराज ही म्हण प्रसिद्ध झाली. तर ही होती जीवाजी महाले यांची समाधी आणि ही जी माझ्या मागे बघताय ना, ही आहे सरदार Kahnoji jedhe यांची समाधी. सरदार Kahnoji jedhe यांच्याविषयी जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर असलेल्या सरदार Kahnoji jedhe यांचा वाडा ही व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आता आमचा या दोन्ही समाधींचं दर्शन करून झालेलं आहे. रायरेश्वर पठारावर रायरेश्वर मंदिराचं दर्शन करून झालेलं आहे. म्हणजे बहुतेक आमचं पुण्याचा हा दौरा सक्सेसफुली झालेला आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ, तुम्हाला ही सिरीज कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ, गड किल्ल्यांचे व्हिडिओ, महाराजांचे जे वीर मावळे होते यांचे व्हिडिओ, यांच्या समाधींचे व्हिडिओ, त्यांचे कार्य त्यांनी काय केलं काय नाही, यांचा इतिहास याबद्दलची थोडीफार माहिती आपल्या चॅनलवर येतच राहील. तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असे व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि आता मी तुमचा निरोप घेतो. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.